तर मित्रांनो बघा, आता आम्ही चालली, आता दिवाळी संपली, आता भाऊबीजीला चाललोय.
आ? सूर्य कुठे गेला?
काय तर लाईक करा, कमेंट करा <laughs> आणि गुड बाय. <laughs> हे आमचा दोस्त आहे. कसं वाटतंय? लय चमचम करते.
तुम्ही माझ्याकडे बघितलं नाही, त्यामुळे तुम्हाला ध्यानातच नाही. बायको चमकते ती आज लई दिवसात बघितल्यामुळे ध्यानात आलं.
असं आहे. आता कसं बाहेर काम चाललं होतं माझं, त्याच्यामुळं दिवाळीत काय तुम्हाला बघायला गावलं नसेल मी. <laughs> हा का, पोरगी पण आली.
हे काय हो माझं आहे. आता वाजलेत किती? किती वाजलेत त्या?
काय वाजले ते का तुम्हाला सांगतो, 12:30 वाजले. तुम्ही बघा, तुम्हाला उलट दिसन पण 12:30 वाजले.
भाऊबीज संपली सगळी. दिदा रुबीला खायला अजून टाकू
12:30 निघालोय आम्ही आणि 1 वाजता पोहोचणार आहे अर्ध्या तासात.
कशाच्या घरच्या? काय डायरेक्ट मंदिरात जायचंय काय आरतीला?
आरतीला नाही, म्हणजे हे असं दिवाळीचा मुहूर्त असतो.
दिदा रुबीला एवढं खायला.
गणेश आता बाहेर चालले त्याचं काम या गोष्टी.
उद्या सकाळी तुम्ही येणार का?
काय
रुबीला खायला टाकाय.
नाही, मी डायरेक्ट MIDC दुकानावर येणार.
उद्या तुम्ही
मी दुकानावर म्हणून उद्या.
रुबीला खायला.
रुबीला आताच काय काय पाणी ठेवून घ्या, परत कुठं ताप करून घेता. ते असे दिवाळीच्या माळा लावल्यात आम्ही घरात, इकडं बाहेर पण लावलेत असेच असेच आकाशी कंदील, इकडं माळा आणि इकडं गणेश. ए गणेश, तुला यायचंय का? कवर तो आवाजात बसलाय, चल. आता गाडी इकडं लांबच लावली, जायचंय म्हणून. कहा जाना है?
मामा की घर.
बर, मामाच काय झाले?
कपडे आणायच्यात, कपडे.
7:30 वाजत आलेत आता आणि मी निघाली आता आईच्या घरी. इथं का निघता निघता एवढा टायमिंग झाला. उद्या यात्रा असती, म्हणजे आज भाऊबीज आहे आणि उद्या यात्रा असते. मग आज जर लवकर गेली असती ना तर मग उद्याच्याला राहायला मिळलं नसतं. आता उद्या बी बघू, कारण का इथं हे सगळं बंद ठेवून नाही जाता येत मैत्रिणींना. अगं सगळं माणसं येते ती घरी. एक दिवस जायचं आपलं, रातची रात राहायचं आणि माघारी यायचं. आईला आई वाट बघत बसते. बापूंची गाठ पडते, रेशमाची पडते, गौतमदादाची पडते हॉटेलवरती, पण आईची गाठ पडत नाही ना. मग तिला वाटतं यावं ये. तिला म्हणली होती कालच ये. आता सणासुदीचा दरवाजा लावून इतके दिवस जायला जमतं का सांगा तुम्ही? गरिबी माणसं येते ते सणाचं दार लावून नाही ना जमत जावं ना, तिचा जीव तुटतो ना. आता जाता जाता घाडगे वस्तीवर एका ताईसाहेबांचा मसाला द्यायचा आहे अर्धा किलो. गणेशला बघू आता कपडे. काल बी नाही झालं जायला कपडे आणायला, आज बी हो का आबाळ आलंय, काल बी पाऊस येत होता. आता बघू जाता जाता घेईन.
दाजी म्हणलं जाता जाता घेऊ. गरम होतंय लय, तिकडं गरज होतंय काजळला तर. अजून रुबी गावा नाही, तिला घरात ठेवायची. हाका मारून मारून कटाळा आला. रुबी काय सापडाना, भरणी वाजवली की धुमाट घरात. आता तिला 2 दिवस बंद दिसतं.
मम्मी, आपण एक कॅमेरा आणू ग, CCTV आपल्या रूममध्ये कुठल्या तरी एका, म्हणजे ती ना दिसन आपल्याला, आपण कुठे गेलो की CCTV बघायचं.
तिला खोंक्या भरून खाया आणि पाणी ठुले या, काय प्रॉब्लेम नाही तिचा.
हा, पण तरी
आणि बंगल्याचं दार आहे ना, सगळी दारं उघडीच आहे, ती चढ घरात बसन खेळन.
हा का बंगला उघडा ठेवलाय?
त्यासाठी अख्खा बंगला उघडा ठेवून जाणार आहे आम्ही.
म्हणजे फक्त मेन दरवाजा.
हा, कुठल्या आळीला गेली ती दारला? वा वा, आम्ही तुळजापूरला गेलो, सगळं पॅक केलं, सगळं पॅक केलं आणि हो काही दार उघडंच ठेवून गेलो.
आणि लाईट
आज कोणीच नाही घरी. इकडं मोना नाही घरी, तिकडं पल्लवी पण नाही घरी, तिकडं लता पण नाही घरी, कुणीच नाही, सगळी माहेरला चालल्यात. मग काय आता चला, आता काय दिवाळी घेतली आईला त्यांना काय झालं, ह्यातलं भरलंय सगळं बघू शकता. लाईट कशाला जावताय, सगळी दारं उघडी राहून द्या रुबीला खेळायला.
कशाला आपल्या इकडं कशाला यायला? लय उशीर झाला एक तर कवापासून येऊन थांबलो या.
काय म्हण, बाडू झालं, एसटी येऊन बसली, थांबली या.
चार्जर घ्यायचंय का?
हो हाय तिथं अण्णाचा आणि ह्यांचा पण, तरी पण घ्या. गणेशला कपडे आणायला गेलेत ती, पाऊस येतोय, मी इथंच बसले आता. महालक्ष्मी टेक्स्टाईल आमच्या गोजूबावीचं दुकान आहे मैत्रिणींनो हे. वडणे की बरं.
डिझाईनच्या साईडला आहे ना बघा.
छान वाटतंय.
आता थोडीशी कटिंग करा.
आणि तो एक आता घालून बघ दादा, हा पण डिझाईनचा छान वाटतोय, पण तो एक घालून बघ.
दाखवतो. हा पण एक बघा.
इकडे बघ, दाखव शर्ट नीट मोर. काय ग?
नाही वाटत तसं.
आ तेच छान वाटतंय ना मगाचा.
आपण बघा दुपट्टा.
कुठला छान वाटतोय तुला?
दोन्ही पण ऍक्टिव्ह आहेत पीस.
इकडे बघ.
हा पण रिच पीस. तोच आवडला.
मग असतं छान वाटतं ना.
हा
भैया, ह्या सुतामधून आहे ना, म्हणजे आता मी घातलं होतं ना, त्यातमधून कॉर्ड सेट आले तसे तुम्हाला का?
MIDCतलं पेट्रोल पंप आहे ना, संघाचं पेट्रोल पंप, त्याच्या शेजारी दुकान आहे मैत्रिणी, काव्या फॅशन म्हणून. बारामतीतलं संघाचं पेट्रोल पंप, बारामतीचा MIDCतला.
ते इथं बघ बरं इथं.
काय छान वाटतं ना थोडं प्रोफेशनल
खालीच खालीच इथं इथून दिसतं बघ पाहिलं मग.
आणि असं कलर पण नाही आहे माझ्याकडे.
असं छान आहे एकदम. बर.
युनिक कलर येतो, लय चाललंय आमच्याकडे उलटा.
हां, आणि आपला ॲड्रेस सांगा की मला कुठला.
त्या दिवाळीला पण आपल्या संघाच्या पंपा शेजारी सांगा की, CNGचा पंप आहे ना संघाचा, त्या
बंद आहे.
हां.
शेजारीच म्हणा. बंद आहे ना, या बोलतो या.
उघडायला जावं लागणार.
कशाचं?
आहे तू एकदा तुझ्या भाषेत सांग त्यांना.
नाही झोपते, झोपा.
<laughs>
चला, आज नाही म्हणजे नाही.
आणि
तसं नाही, की काय करणार, सकाळी 8-9 वाजे 10 वाजेपर्यंत झोपणार.
हा
10 वाजेपर्यंत झोपणार
आव दाजी, उद्या जत्रा आहे.
हा, तुम्हाला उठायचं की आम्ही लवकर झोपतो.
मी कधी 10 वाजता, 10 वाजता उठायचं, नंतर आंघोळ्या करायचं, हे करायचं, परत तिकडे MIDC जावं लागणार.
दाजी, 3 वाजता आहे ना पहाट तिथे दांडवाटला हे आहे जावं.
आम्ही 4.
बरं, मी 10 वाजे झोपली तर तुमचं काय दुखायचंय का?
मग काय, तू तर काय झोपायचं?
मग कायच्या घरी त्यासाठीच आली ना.
काय ना, संध्याकाळपर्यंत येत नाही.
3 वाजता उठलं पाहिजे ना, 3 वाजता उठून दांडवाटाला गेलं पाहिजे.
चला चला झोपा बा.
अक्का उद्या संध्याकाळपर्यंत येत नाही.
अहो गावात तरी या की बसा किती तर.
नाही ना, बसायचं ना काय आता.
मला सांगा कमेंट करून की असं दारात कुणा कुणाचं जावाय उभं राहिलेलं असतं तर नक्की सांगायचं असं.
चल घरी, चल घरी, नाही तर जा तुम्ही.
तसं नाही आता, अहो जीवली आता हे सगळं झालंय.
अहो घरात या, जेवा ना गप, झोपा तिथं.
हा, हे.
नाही जाऊ.
सकाळ जायचं म्हणजे सकाळ, आता नाही म्हणजे नाही जायचं.
कुठे घेतलं हाटीला घेत
नाही म्हणजे नाही जायचं आज,
हम्म.
तिथं जवळ.
मामाची आई आली आमची.
नाही जायचं.
हम्म.
आणि तुम्हाला सरांचा मुकडा पण दाखवते.
दाजी इकडे या. अयो,
तुम्ही उगाच त्रास देऊ नका बरं का त्याला, एक तर त्याचा हात दुखतो या.
मला दाजी एक तर उठाय ना, इकडे या.
खरं तुम्हाला सांगते मी.
तू झोप, आराम कर.
नाही.
बाय, आता घरातली लाईट चालू आहे.
ती शर्ट काढा की अण्णा, शर्ट कसं?
होय ना? काय झालं नेमकं?
पप्पा येईनच घालायचे टी शर्ट आणि फुकाटात वाला.
तुम्हाला सांगते बरं का, तुम्ही बुट आतमध्ये ठेवा, कुत्रं घेऊन जाईन.
दाजी बुट काढून इथे काढा बुट.
मी ठेवते बूट.
नाही सकाळी तू की
बया बाबा, मी तर पहिल्यांदाच हातात.
नाही नाही, सकाळ नाही.
इथं चादर चादर आणि हिन टाकली या.
उद्या दुपारनं 4 वाजता येतो, 4-5 वाजता.
दाजी राहा, काय घरी जाऊन जा.
कुलूप लावलंय ना, मग तुमच्या बंगल्यातलं काय
कोण लावलं?
बाबू
काय तुमच्या बघुल्यातलं जायचंय सांगा तुम्ही.
छान आहे.
काय चालत
बस 2000.
न्यायासारखं काय नाही, कोण काय नेत नाही, काय नाही दाराला.
आणि नेलं तरी नेऊन द्या, काय नाही घरात या.
काय नाही ते तिने.
नाही नाही,
मी सकाळला इथं राडा बघून झोप येत नाही.
त्या घरातली लाईट चालू आहे का?
अहो कुलूप लावलं का नाही, लावलं का नाही तरी कोण काय नेत नाही.
पप्पा, मम्मीच्या ऑनलाईन पाठवा 2000 रुपये.
हा मग झोपायचं.
दाजी, नशिबातलं कोणीच काय नाही.
छान आहे. मग त्या
दाराला खिडक्यात नाही त्यांना.
सरांना इचरा, सरांना इचरा, रवी सरांना.
घरातली लाईट चालू आहे का?
जी नशिबात आहे ना ते कोणीच नेऊ शकत नाही. तुम्ही बूट काढून या.
अगं ते ड्रेस फिटिंग करून आणलं
हा.
तू उठून आण हाताला धरून.
नाही नाही, हाताला धरायचं काय नाही.
जा जा आण बाबा आण.
तू म्हणली, तू काय म्हणले?
सर, ओ सर,
तसं नाही आता मी काय आता
घ्यायची नाही पप्पा, तुझी
ओ रवी सर.
बूट काढा.
10-11 वाजता म्हणलं तर मी जातो
2000 पॅन्ट आणली या.
बरी आहे,
घरी.
बघ काय तू साहित्य.
इकडे या जा.
रोज MIDC 10 वाजता येतो.
बरं, जावा.
बरं सर, तुम्हाला काय सांगितलं होतं शिशानानी नाम्या? काय सांगितलं होतं शूटिंग मध्ये तुला? तिथं येताळाच तिथे शूटिंग म्हणलं होतं शिशानाना दाजी तिथं शूटिंग मध्ये बोल.
काय?
पण तुम्हाला काय करा?
माझा फोन कुठे आहे?
कसली? अगं रोज जत्रा घालतो उद्याच त्या हॉटेलवर ते आता आणि पाच बोकडं का
तुझं तोंडच हाणी ना आता.
येईल तर.
आणि हक्क दिसल्या तर ह्या एवढंच आहे.
अयो अयो.
त्यांच्या हाताने ओढून काढून घ्या.
मनाच आहे होय दादा, मनच आहे.
काहीतरी ज्याच्या काहीतरी
हात ज्याचा मोडतो त्याच्या गळ्यात पडतो.
ज्याचा
मनच आहे.
ही गोष्ट हातात गळ्यासाठी नव्हती.
होय ना?
अगं वडकी ज्याच्या गळ्यात
ज्याचा मोडतो त्याच्याच गळ्यात पडतो.
अगं तिथे नको हात लावू.
अगं वडकी जेवण.
हिथंच मोडलंय हो, हिथं तू तिथंच धरू नको.
आणि ते बघितलंच नाही ना, ते पडला तरी ते हातावर.
हा ते बायको
ते पहिल्यांदा तिथं थोडं लागतं आणि परत ना तिथंच लागलं लय दुखायला लागलं.
बायको तर
अहो त्यांनी मी आधी सांगितलेलं तुम्ही हे करा ते ते घरी येताना, पण त्यांची नाटकं त्यांना नाही नाही मला लय यायचंय लगेच घरी.
अगं काय म्हण, दिवाळी दार्जिनच नाही आम्हाला.
खरंच नाही. आणि किती वर्षापासून नाही?
किती वर्षापासून एकही दिवाळी सुखात गेली नाही, एकही.
नाही तर राहून द्या.
काहीतरी हायच.
कुणाच्या माय कुणाच्या मागं हायच. किती वर्ष मी तर ना 5 दिवस दिवाळीला अजिबात डांगडिंग केली नाही. लय ताण आहे डोक्याला.
अयो, थांब अयो थांब.
बाई ह्यो लई वळायला लागला की पोटात आग होती.
तुझ्या तर आणले पैसे.
नको भांडू बाया, कशाला भांडते त्या संग?
म्हणतात 2000चे कपडे घेऊन आले.
माणसांना सांगते ती आम्ही.
ये इकडे.
इथं कन्फ्युज होतात माणसं.
कस काय राहा बरं उभा माझ्या शेजारी. चला खांद्याला खांदा लागला म्हणायचं नाही नाही मी शेम शेम झालो होय. नाही नाही चल पोहे खायला आईने केलेलं. दिदा चल.
कशी ग करते इकडं आली.
चला चला रवी शिंदे दाखवते तुम्हाला. झुकेगा नाही साला. तुला ववळायचं यार मला.
हा.
कसं ववळायचं दाखव इकडे बघ.
थांब आलो.
पुष्पराज ये कपडे बदलून.
बोललो होतं आम्हाला किती वाजता यायचं रिक्षा घेऊन आला तर मी टॅक्सी
फुलपात्र्याने वाटलं तरी चालतं, त्याला गुळ कमी पडलाय, डाळ जास्त झाली रेशमा.
डाळ नाही, डाळ शिजली.
शिजली होती पण.
लय लय गट्टी. कांदा ते.
बारीक दिस काढून सगळ्यात काढते ती. काढ एक पाण्यात दे.
काय म्हणती?
काय नाही.
आज काली जत्राला मित्रांनो भाऊबीज आहे. मस्त मध्ये खटा खटा खटक मध्ये
भाऊबीज हो.
वावळायचंय आता दादाला.
गावात जायचं मग छानपैकी.
वावळायचं कधी वावळायचं?
वावळ की काय त्याला इतकं वावळ.
तशी का ग बघती त्याच्याकडे हिरवी? कोण म्हणतं ग आपल्यात? बापू म्हणतात का तू गोट म्हणतो?
नाही, मीच म्हणायचो कशी बघती हिरवीगार.
आता बापू म्हणायला लागले तो आईला म्हणत होतो काल का कधी आई हिरवी बघती,
हिरवीगार का बघते?
हिरवी बघती का पिवळी बघती म्हणलं काय ना.
ते माझा डायलॉग
हिरवीगार का बघते माझ्याकडे?
आणि बापूच कुठे गेलेत ग सकाळ धरणं?
अगं ती राजुरीला गेली.
का ग?
ती वारली ना जनावरांची जाऊ.
होय का?
पाठच पण आली.
अयो अरे ही अण्णा मोठी उशी आणा अजून एक. आणि गणेश पाळण्यात बसताना अण्णाच्या शेजारी बस.
मग तुझे काय कोणाच्या शेजारी
नाही त्याला अण्णा त्याच्यावर लक्ष द्या. चला आता मी काय करणार आहे तुम्हाला सांगते. ही तर बाजावरती ना अशी चटई टाकली, ही बस्तर आहे मला वाटतं, चटई नाही हायला का? थांबा नीट टाकते मैत्रिणींना.
आपण एक असं व्हिडिओ रील तयार करायची का? मिलियन मध्येच जाईल.
दाखव काय चाललंय तुमच्या दोघीचं.
हेअरस्टाईल करायला लावली ना.
अहो दिदोनी आल्याचा एकच फायदा असतो, हेअरस्टाईल, मेकअप मस्तपैकी आपलं.
शिकायचं थोडं थोडं तो बी.
की मला पण माझी म्हणायची मी अशी दुसऱ्याची माझ्या.
चला असं लिंबाच्या झाडाखाली आराम चाललाय,
लय गार हवा, लय गार हवा येते अगं इथं.
लय गार लागतंय.
असं एसी सुद्धा एवढी थंडी येत नाही.
आयो कटाळा आलाय लय. तुला कळलं का मी आईच्या इकडे कशाला येते?
लोळा हो कसं
काय कर मी काय काम बिम काय करू लागत नाही, कारण का मी वर्षात ना एकदा दोनदा येत असते.
नानू सूर्य म्हणतो तर
प्रतीक्षा वेणी घालते. चला राजू काकी इथं आलत्या आताच.
प्रतीक्षा विनी नाही, सागर विनी ही.
राजू काकी येऊन गेल्या, मला म्हणले तिकडे ये नाही तर मग मी झोपन.
हे अशी ठेवू काकी घाल.
आजीला मला यात्रेला जायचंय का नाही?
जाऊ की. मला अजून आहे ना डोकं इचरायचंय, केस विचारले नाहीत मी, काहीच नाही, अशीच लोळते या.
जम्पिंग जपांग, मिकी माऊस, पाळणा आणि
लय बरं वाटतं मैत्रिणींना अगं आईच्या इथं आलं का नाही असं निवांत.
आणि फिरायचं एवढं.
कुत्री मारायची नसते दिदे, पण असं निवांत वाटतं एकदम.
नाही नाही, आमचं चाललंय ग.
हा हा हा.
ती म्हणते जत्रेला जायचं जायचं
कोण कोण असं लोळतं आईच्या घरी गेल्यावर नक्की सांगा कमेंट करून.
एक आईस्क्रीम खाल्ली, दोन आईस्क्रीम घेतल्या
हम्म
माझ्याकडे.
तर मला हिशोब
अण्णा इकडे तो काय काय केलं सांग.
मी काय नाही केलं.
अण्णा नाही काय केलं, माझ्याकडे तर 200 रुपये मित्रांनो.
हम्म
पाया पडलं आणि हाय असं तिकडं ते गण्या म्हणलं चल ते खेळायचं असतं का
जिजाऊ.
हम्म
स्पेशल एरिया, तिथं गेलो.
मिकी माऊस, मिकी माऊस मध्ये बसलो.
गण्याला मिकी माऊस बसवलं आणि तिथं आलो.
हम्म.
काही नव्हतं, सगळं बारक्या पोरांचं पाणी.
तू काय केलं ग पैशाचं तुला दिलेलं?
तशीच म्हणशील.
आ अनन्या अनन्या सावध हो जरा.
तुला किती दिलं मम्मीने? तुला किती दिलं? तुला किती दिलं? नाही बाबा, द्यायला घरीच आहे मी.